सगळ्यांचं स्वागत आहे आपला आध्यात्मिक दृष्टिकोन या चॅनलवरती. आज मी तुम्हाला गरुड पुराणामधील माहिती सांगणार आहे की पिंडदान किती प्रकारचे असतात, कुठे कुठे करायचं असतं, याच्याविषयी आपण माहिती घेणार आहोत. आणि अशीच माहिती तुम्हाला आणखी जाणून घ्यायची असेल तर तुमच्या आवडत्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्हाला आणखी काय जाणून घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी माणूस शेवटचा श्वास घेतो तेथे पहिला पिंडदान का केला जातो आणि जर हे पिंडदान झाले नाही तर आत्म्याला काय होतं? मृत्यू हा शेवट नसतो, तो एका प्रवासाची सुरुवात असतो, असं गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे. या प्रवासात आत्म्याला मार्गदर्शन करणारे 5 पिंडदान कोणते? गरुड पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे मृत्यूनंतर केले जाणारे पिंडदान आत्म्याच्या प्रवासासाठी अत्यंत आवश्यक असतात. आज आपण जाणून घेणार आहोत 5 पिंडदानांचा अर्थ आणि त्याचे महत्त्व. ज्या ठिकाणी मनुष्याचा मृत्यू होतो त्या ठिकाणी मृत व्यक्तीच्या नावाने शव या नावाचं पहिला पिंडदान केला जातो, म्हणजे पिंड दिला जातो. ज्या ठिकाणी मनुष्याचा मृत्यू झालेला आहे त्या ठिकाणी हा पिंडदान केल्याने घरातील वास्तुदेवता प्रसन्न होतात आणि त्याचा भोग लावल्याने भूमी तसेच भूमीचे अधिष्ठ देवतासुद्धा संतुष्ट होतात. द्वारावर जो दुसरा पिंडदान केला जातो त्याला पांथ असे नाव आहे दिलेले गरुड पुराणामध्ये, म्हणजे दरवाजाच्या बाहेर ठेवलेला असतो. हा पिंड दिल्याने द्वाराशी अधिष्ठित असलेले जे देव असतात, ग्रहदेवता, ते सगळे प्रसन्न होतात. त्यानंतर चौरस्त्यावर दिला जाणारा पिंड खेचर असे म्हणतात. तर या पिंडदानामुळे भूत इत्यादी योनी, देवयोनी कोणतीही बाधा निर्माण करत नाहीत. विश्रांतीच्या ठिकाणी दिला जाणारा पिंड भूतपिंड याला असं ओळखलं जातं, भूतपिंड या नावाने. हा पिंड दिल्याने पिशाच, राक्षस, यक्ष तसेच इतर दिशांमध्ये वास करणाऱ्या ज्या योन्या आहेत त्या मृत शरीराला दहन योग्य न होऊ देण्यास अडथळा आणत नाहीत. चितास्थळी पिंडदान दिल्याने प्रेतत्वाची उत्पत्ती होते. आता इथे दिलेला जो पिंड आहे तो साधक नावाने ओळखला जातो. ज्या ठिकाणी जीव गेलेला आहे त्या ठिकाणी पहिला पिंडदान करावा, त्यानंतर दुसरा पिंडदान अर्ध्या मार्गात, तिसरा पिंडदान चितेवर द्यावा. पहिल्या पिंडामध्ये विधाता, दुसऱ्यामध्ये गरुड ध्वज, भगवान विष्णू आणि तिसऱ्यामध्ये यमदूत यांचे आवाहन करण्याचा विधी सांगितलेला आहे. तिसरा पिंडदान होताच मृत व्यक्तीचे शरीरातील सर्व दोषापासून त्याची मुक्ती होते. तर हे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते सगळं गरुड पुराणामध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला लाईक करायचं आहे.